नगर परिषद पांढरकवडा मार्फत दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा स्वच्छता पंधरवाडा संपूर्ण शहरात राबविण्यात येत आहे त्यानिमित्त दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वच्छता दिंडीचे आयोजन करण्यात आले या दिंडी उत्सवात बाबासाहेब देखमुख महाविद्यालय श्री शिवरामजी मोघे महाविद्यालय राजर्षी शाहू विद्यालय केईएस हायस्कूल यासह नगर परिषदेच्या सर्व शाळा तेथील विद्यार्थी विद्यार्थिनी सह तेथील सर्व शिक्षक प्राध्यापक व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या दिंडी उत्सवाचे नेतृत्व गुरुदेव सेवा मंडळ उमरी यांनी केले तेव्हा गुरुदेव सेवा भजन पथकाचे प्रमुख श्री गुप्ताजी यांनी संत गाडगे बाबाची हुबेहुब वेशभूषा रेखाटून लक्ष वेधून घेतले व संपूर्ण शहरवासियांना स्वच्छतेचा संदेश पोहोचविला स्वच्छता दिंडीचे आयोजन नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री ज्ञानेश सोनवाने यांनी केले त्यांचे मार्गदर्शनात नगर परिषद अग्निशमन विभाग यांचे सह नगर परिषदच्या सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी शिपाई वर्ग सफाई कर्मचारी तथा कंत्राटी कर्मचारी सहभागी होते स्वच्छता दिंडीला सुरुवात करण्यापूर्वी नगर परिषद कार्यालय परिसरात सर्व उपस्थितींनी स्वच्छता प्रतिज्ञा घेतली याप्रसंगी महात्मा गांधी वसंत गाडगे बाबा यांचे प्रतिमेचे पूजन करून सकाळी नऊ वाजता स्वच्छता दिंडी मार्गस्थ झाली तेव्हा बिरसा मुंडा चौक अग्रसेन भवन आठवडी बाजार मेन लाईन ते तहसील चौक बसवेश्वर चौक ते वसंतराव नाईक चौक अशा विविध मार्गाने प्रस्थान करून शेवटी नगर परिषद कार्यालय येथे दिंडीची सांगता झाली या उत्सव कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री प्रमोद पुंगुरवार सर यांनी केले तर मुख्याधिकारी यांनी सर्वांना संबोधित करताना स्वच्छतेचे महत्व पटवून सर्व उपस्थितांचे आभार मानले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना केली व बिस्किटे वाटप करण्यात आले या स्वच्छता उत्सव कार्यक्रमासाठी नगर परिषदचे अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले प्रतिनिधी न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज